आठवी ते दहावीच्या मुलांमध्ये तुम्ही बघाल की एक प्रकारचं जे स्किल असतं ऑलरेडी लहानपणापासून हे डेव्हलप झालेलं असतं.
हां. हां. करेक्ट.
आणि आजकाल काय होतं, पेरेंट हे न्यूट्रल फॅमिलीमध्ये आहेत आणि दोघंही पेरेंट्स असतात ते बऱ्याच वेळा कामाकरता बाहेर बाहेर जातात.
हं.
बऱ्याच प्रकारच्या फॅसिलिटीज मुलांना त्या पोचवल्या जातात, पण तरीही मुलांना नक्की काय येतं, त्यांचं काय पर्सनॅलिटी आहे हे बऱ्याच वेळा पेरेंट्सनाही माहिती नसतं.
हं. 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 करेक्ट.
तर मुलांना त्याचं सेल्फ अवेअर करून द्यायचं की नक्की तुमच्या स्ट्रेंथ्स काय आहे, तुमच्या वीकनेस आणि तुम्ही काय अचीव्ह करू शकता, हा त्यांना जो कॉन्फिडन्स आहे तो देणं.
हं. करेक्ट. हं.
आणि जिथे त्यांचे इम्प्रूव्हमेंटचे पॉईंट आहे, जिथे वीकनेसेस आहेत, तर त्याला कसं इम्प्रूव्ह करता येईल, त्याला आम्ही ना मराठीमध्ये म्हणतो की सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास, तर holistic development.
हं. हं. क्या बात है!
तर आमच्याकडे जे काउन्सिलिंग असतं ते आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी या दोन सेगमेंटमध्ये चालतं.
हं. हं.
तर एका सेगमेंटमध्ये तुम्ही करिअर निर्णय जो आहे तो घेता आणि त्याच्या ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत, पुढे काय करू शकतो, जॉब रोल काय असेल, तर या प्रकारच्या गोष्टी होतात.
हं. हं.
दुसऱ्या सेगमेंटमध्ये आम्ही holistic development की जिथे पर्सनॅलिटीवर वर्क केलं जातं.
हं. हं.
तिसरा जो सेगमेंट आहे, जसं तुम्ही म्हणालात की बारावी नंतर college admission आलं, कसं मग काहींना बाहेरगावी जायचं असतं, studyabroad आहे.
हं. करेक्ट.
आता स्टडी अब्रॉडची म्हणाल तर प्रोसेस ती पण एक फार मोठी आहे. स्टडी अब्रॉडला लोक दोन वेळेला जातात, म्हणजे इंडियामध्ये जरी आपण विचार केला, एक असतं ते बारावी नंतर अंडर ग्रॅज्युएट कोर्सेससाठी जातात आणि एक असतं ते एम एसला जातात मास्टर कोर्सेससाठी.
हं. ओके. हं. येस.
तर बारावी नंतर जे जातात त्यासाठी सुद्धा एक डॉक्युमेंटेशन अलाईन करणं गरजेचं असतं की इंग्लिशची जी रिक्वायरमेंट आहे टेस्टची ती आहे, लेटर ऑफ रिकमेंडेशन आहेत, एस ओ पी आहे, तर या डॉक्युमेंटचं अलाईन करण्यासाठी सुद्धा दोन तीन वर्षाचा काळ लागतो.
करेक्ट. हं, हं. हं, हं. बरोबर.
या व्यतिरिक्त तुम्हाला जर अतिशय चांगल्या कॉलेजमध्ये जे वर्ल्ड रँकिंगमध्ये येतं त्याच्यामध्ये जर तुम्हाला ॲडमिशन हवं असेल तर त्या मुलाचं प्रोफाईल बिल्डिंग होणं फार गरजेचं आहे.
हं. फार गरजेचं आहे.
आणि प्रोफाईल बिल्डिंग हा अतिशय वेगळा ॲस्पेक्ट आहे, म्हणजे त्याच्यावर अजून अर्धा तास आपल्याला बोलावं लागेल की मुलाचं प्रोफाईल आठवीपासून कसं तुम्ही बिल्ड केलं पाहिजे जर तुम्हाला सगळ्यात टॉपच्या कॉलेजमध्ये अब्रॉडला ॲडमिशन घ्यायचं असेल.
हं. हं.
ग्रॅज्युएशनला विद्यार्थी येतो, आता त्याला कशासाठी लागेल करिअर काउन्सिलिंग?
हं.
सो डेफिनेटली त्याला जास्त गरज आहे, कारण त्याला चिंता आहे मी हायर एज्युकेशनला जाऊ की नको, का मी जॉब एखादा करू, internship नंतर त्याला वाटतं मी प्लेसमेंटसाठी प्रयत्न करू.
करेक्ट. हं. हं, हं. हं.
तर यामध्ये बऱ्याच मुलांना जॉब मिळत नाही.
हं.
आता काय असतं की बऱ्याच वेळा ज्यामध्ये त्यांनी internship केलेली असते तिथे त्यांना काही शिकायला मिळालं नसतं, किंवा ज्या प्रोजेक्ट्सवर त्यांनी काम केलेलं असतं त्यामधनं त्यांना काही नॉलेज मिळालेलं नसतं.
हं. हं. ओके.
तर मग अशा वेळी कुठले सर्टिफिकेशन्स करायचे किंवा हायर एज्युकेशनसाठी सुद्धा बाहेर आणि इंडियामध्ये कुठले ऑप्शन्स आहेत, जर त्याला जॉब रोलला जायचं आहे तर कशा प्रकारे रेझ्युमे हा लिहिला गेला पाहिजे आणि कुठले सॉफ्ट स्किल्स त्याला you know adapt हां त्याला आले पाहिजेत, काय अपेक्षित आहे जॉब मार्केटमध्ये.
हं. हं. करेक्ट. यायला पाहिजे. हं.
आणि जॉब मार्केट सध्या ना झपाट्याने बदलते ए आय आल्यामुळे, तर या सगळ्या गोष्टींसुद्धा करिअर काउन्सिलिंगचा उपयोग होतो.
हं, हं.